नमस्ते मित्रांनो, Somesh Ratna यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा स्वागत आहे. मंडळी, आपण रेल्वेविषयी नवनवीन माहिती घेत असतो. आज आपण Nanded Panvel दरम्यान एक नवीन एक्सप्रेस सुरू झालेली आहे, त्याबद्दल माहिती घेणार आहोत. 07625 07626 Nanded Panvel स्पेशल एक्सप्रेस ही गाडी आठवड्यातील 2 दिवस म्हणजेच सोमवार आणि बुधवार Nanded येथून रात्री 11 वाजता सुटेल व पनवेल येथे मंगळवारी आणि गुरुवारी दुपारी 1 वाजून 25 मिनिटाला पोहोचेल. अशा प्रकारे Nanded ते पनवेलचा हा टाईम टेबल आहे. पनवेल येथून ही गाडी दर मंगळवार आणि गुरुवार दुपारी 2 वाजून 30 मिनिटाला पनवेल येथून सुटेल व दुसऱ्या दिवशी पहाटे 4 वाजून 30 मिनिटाला Nanded येथे पोहोचेल. अशा प्रकारे या गाडीचा टाईम टेबल आहे. ही गाडी 22 एप्रिल ते 26 जून दरम्यान ही गाडी धावणार आहे. ही गाडी Nanded येथून सुटेल. ही गाडी Nanded, पूर्णा, परभणी, मानवत, सेलू, परतूर, जालना, छत्रपती संभाजीनगर, लासूर, रोटेगाव, नागरसोल, मनमाड, नाशिक, इगतपुरी, कल्याण, पनवेल असेच थांबे घेत ही गाडी धावणार आहे. ही गाडी एकूण 22 कोचसह धावणार आहे. या गाडीला 13 थर्ड एसीचे कोच आहेत व 6 स्लीपरचे कोच आहेत. Nanded जम्मू तावी हमसफर एक्सप्रेसचा रॅक या गाडीला वापरण्यात आलेला आहे. त्यामुळे या गाडीला थर्ड एसीचे डबे भरपूर आहेत. त्यामुळे ही गाडी पूर्ण AC एक्सप्रेससारखीच धावणार आहे आणि फक्त 6 स्लीपरचे डबे असणार आहेत आणि या गाडीला जनरलचा एकही डब्बा नसणार आहे. त्यामुळे सामान्य लोकांना आणि जनरलमध्ये प्रवास करणाऱ्या लोकांना या गाडीमध्ये प्रवेश करता येणार नाही. उन्हाळी सुट्ट्यामध्ये प्रवाशांची गर्दी पाहता ही गाडी सुरू करण्यात येत आहे. Nanded जम्मू तवी हमसफर एक्सप्रेसचा रॅक या गाडीला वापरण्यात येणार आहे. त्यामुळे या गाडीला थर्ड एसीचे भरपूर डबे आहेत आणि स्लीपरचे फक्त 6 डबे राहणार आहेत. अशा प्रकारे प्रवाशांची सोय करण्यासाठी ही गाडी सुरू करण्यात येत आहे. त्यामुळे प्रवाशांनी या गाडीचा भरपूर लाभ घ्यावा असं मध्य रेल्वेतर्फे प्रसारित करण्यात आलेलं आहे. हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला जरूर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सर्वांचे मनापासून धन्यवाद.